जातीचा विषारी साप.
आडवा घेतला.
चालते. काय नाव तुमचं घरवाले?
राहुल मंचर, राहुल गोसावी केलं चालते.
नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा आपण सरकारी दवाखान्याच्या पाठीमागं आलो आहे राहुल गोसावी यांच्या इथे. यांच्या माठाजवळ बघू शकता एक विषारी जातीचा साप आहे,
हॅलो, साप पकडे तर थांब जरा.
माठाखाली जाऊन बसलाय. करूयात आपण रेस्क्यू.
हो.
ghonas जातीचा विषारी साप.
हां हो, पकडे हवा आहे. व्हिडिओ बालको काढतो. हा रात्रीकडे दिसे ना. बालको काढतो, बालको तारा मोबाईल म्हणजे पण आता अंधाराम कडे पाडू ना. हो,
छोटा बाम बडा धमाका आहे.
छोटा पॅकेट बडा धमाका. Russell viper, अतिविषारी साप, हिमोटॉक्सिक वेनम, जो चावल्यानंतर आपल्या मांसपेशी सडवतो व आपल्या ब्लडला जेलीसारखं बनवतो.
व्हिडिओ काढू द्या ना. बाहेर घेता का?
नाही नाही नाही, काहीच करू नका तुम्ही. तो साप पहिली गोष्ट तर हात पण नाही लावू देत, इतके ॲग्रेसिव्ह असतात ते. खालीच घ्या बंटी भाऊ.
व्हिडिओ काढू द्या माऊली.
थांबा थांबा,
बाहेर निघाल ते, मला माहिती बाहेर निघतं ते. घमा घे, घमावर
नागापेक्षा
पटापट.
18 पट, 18 पट, सॉरी म्हणणार 5 पट.
मी असं बोलले तर मारलं मी त्याला चिखलीले.
लय डेंजर साप आहे.
एक मिनिट, व्हिडिओ चाले, मारायचं नाव नको घेऊ यार. नागापेक्षा 18 पट असलेला विषारी साप Russell viper.
सर्वात मोठी विषदंत राहुल गोसावी यांच्या इथे केला आपण सुरक्षित रेस्क्यू.
पहिले पण आलो.
लवकरच या सापाला याच्या नैसर्गिक सानिध्यात सोडून देण्यात. जर काम जर आवडत असेल, व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
पण आपण लोक ते पकडे टाकतात, पण हुशारी होते ना. हुशारी म्हणजे पाहते ना सडले तरी बरोबर.
अशी अडीअडचणी मित्रांनो तुमच्या जर घरात असेल तर ठेवू नका.
राहू द्या, राहू द्या. हाय मित्रांनो, ghonas जातीचा विषारी साप दिसायला बघू शकता. भाला टाईप तोंड या सापाचं, अंगावरती शंकरपाळा आणि चट्टेपट्टे. विषारी साप चिडल्यानंतर बघू शकता कुकऱ्याच्या सिट्टीप्रमाणे जोरजोरात साऊंड करतो हा साप. जो आपण गोसावी यांच्या घरी पकडला होता, त्याला इथे त्याच्या सानिध्यात सोडून देत आहोत. दिला मित्रांनो सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.